मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Shiv Sena प्रणित रायगड प्रतिष्ठानच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्ताने महिलांसाठी नऊ दिवस सप्तशृंगी देवी मातेचे दर्शन. रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख समाधान देवरे व सौ वैशाली समाधान देवरे यांच्या वतीने सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक दहामधील सर्व महिलांसाठी नवरात्र उत्सवानिमित्ताने दररोज सप्तशृंगी देवी मातेचे दर्शन घेण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. समाधान देवरे यांच्या वतीने रायगड बंगला येथून सप्तशृंगी देवी मातेचे दर्शन घेणाऱ्या महिलांसाठी मोफत बस सेवा सुरू करण्यात आली आहे. सौ वैशाली समाधान देवरे यांनी या बसची विधिवत पूजा केली.
बोल अंबा माता की जय, सप्तशृंगी माता की जय.
मधलं बंद करा थोडा वेळ. हा मधलं
श्री समाधान देवरे यांच्या वतीने श्रीफळ वाढून बस सेवेचा प्रारंभ करण्यात आला.
ते त्या ड्रायव्हर कंडक्टर बोलवा ना, चाले आणले का सागर? सागर रुपयांच्या आला अण्णा
यावेळी श्री समाधान देवरे व सौ वैशाली समाधान देवरे यांनी महिलांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
मातेला उजळणी करू. खरं तर आमचा कामगार वर्ग आहे या ठिकाणी. माझ्या माता भगिनी सर्व सतत कामात असतात आणि बाकीचे घरचे कामावर जातात, त्यांना वेळ नसतो. सकाळी ड्युटी असली डबा करायला सकाळी उठतात आणि हे नऊ दिवस जे सप्तशृंगी मातेचे म्हणतो आपण, दसऱ्या दिवशी कोणी जात नाही, पण माझ्या माता भगिनींसाठी आम्ही एक निर्णय घेतला की दरवर्षी एकशे एक पैठणी आपण नवरात्रामध्ये वाटप करत होतो. परंतु यावर्षी एक अनोखा उपक्रम माझ्या मिसेसने सांगितला की एकशे एक महिला आपण पैठणी देऊन त्यांचं सांत्वन करतो किंवा त्यांचा आनंद द्विगुणित करतो. परंतु ह्या वर्षी तिचं म्हणणं आहे की अकराशे महिलांना या वर्षी पहिलं वर्ष म्हणून अकराशे महिला, दरवर्षी हजार महिला वाढवायच्या आणि दर वर्षाप्रमाणे अकराशे, एकवीसशे, एकतीसशे एवढ्या महिला आम्हाला गडावर घेऊन जाण्यासाठी मोफत ही यात्रा सुविधा आम्ही चालू केलेली आहे. त्याच पद्धतीने पाचव्या माळीला सुद्धा आम्ही जे काही अनेक रूपी महाराजांचा गृह घेतलेला आहे त्यांनी, माझे गुरुवारी अनेक रूपी महाराज, तर त्यांच्या दर्शनासाठी सुद्धा पाचव्या दिवशी सायंकाळी इथून बस आहे. पण त्या बससाठी आपण गुजरातला जाणार आहे. ज्या महिला आपल्या शेजारच्या ज्यांनी काही अनेक रूपी महाराजांचा अनुग्रह घेतला असेल त्या महिलांसाठी सुद्धा आपण सुविधा केलेली आहे, पुरुष वर्गासाठी सुद्धा सुविधा केलेली आहे. म्हणून यावर्षी आम्ही जे आम्ही निश्चय केला की सगळ्या महिलांना अकराशे महिला झाल्या पाहिजे, की एक गाडीच्या ऐवजी आपण दोन गाड्यासुद्धा ठेवणार आहोत. त्या पद्धतीने आमचा निश्चय सप्तशृंगी माता नक्कीच पूर्ण करत आणि मातेच्या चरणी आम्ही नतमस्तक होऊन सगळ्या माझ्या माता भगिनींना सुखमय व आनंदमय जीवन जगावं ही ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो. व
नवरात्रीच्या व घटस्थापनेच्या माझ्या सर्व महिला भगिनींना खूप खूप शुभेच्छा. व मी आज जे वणीगडावर यांना दर्शनासाठी घेऊन जाते, यांचं सुख, समृद्धी, आरोग्य, धनसंपदा लाभो व माझ्या सर्व मैत्रिणी पुणेच्या घटस्थापनेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या अभिनव उपक्रमाचे कौतुक छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या माजी मुख्याध्यापिका सौ सुलोचना गांगुर्डे यांनी केले.
समाधान भाऊ देवरे आणि वैशालीताई देवरे यांच्या सहकार्याने आपण सर्व महिला गडावर दर्शनासाठी जात असतो. समाधान भाऊ देवरे हे दरवर्षीच नवीन नवीन उपक्रम राबवतात. दरवर्षी म्हणण्यापेक्षा वर्षभरात अनेक उपक्रम असतात आणि सर्व उपक्रम हे नाविन्यपूर्ण असतात. तर ह्या वर्षी ह्या नवरात्र उत्सवानिमित्त सप्तशृंगी देवी दर्शन महिलांसाठी खास मोफत त्यांनी ठेवलेले आहे. महिलांनी या योजनेचा लाभ घ्या. लाभ घेताना सगळ्यांनी अवश्य शिस्तीचं पण पालन करा, कारण कुठेही गेलं तर वेळेचं बंधन असतं, नाहीतर आपल्या महिलांना थोडीशी सवय असते की आपण जिथे गेलो तिथंच रमून जातो. तर असं न करता आपण ग्रुपनी राहा, कारण गडावर गर्दी भरपूर आहे आणि ग्रुपनीच पटकन जर आले तर त्यांनाही पुढचं नियोजन करता येईल. मी विशेषतः समाधान भाऊ देवरे आणि वैशालीताई देवरे यांना विशेष धन्यवाद देते की तुम्ही असे अनेक उपक्रम राबवतात. आई सप्तशृंगी अनेक रूपी महाराजांच्या कृपेने तुम्हाला हे उपक्रम राबवण्यासाठी बळ मिळो, शक्ती मिळो आणि असाच आपला यापुढे विकास होत राहो ही प्रार्थना आई भगवतीच्या चरणी करते आणि तुम्हाला सगळ्या महिलांना पुन्हा एकदा नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
आज आनंदी आनंद झाला. समाधान भाऊ देवरे आणि वैशालीताई देवरे यांनी आपल्याला जे मातेच्या सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला जे नेतात आहे त्या सगळ्या महिलांच्या वतीने मी त्यांना अनेक रूपी शुभेच्छा देते. सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा.
जबाबदारी
माझ्यासाठी पण थोडी प्रार्थना करा.
तिला पण मोठी जबाबदारी दिलेली आहे, त्या पद्धतीने त्यांनाही त्रास होणार.
सुनीता पुंडलिक पवार, शुभांगी सुनील डुंबे. थांबा थांबा हो थांबा, नाव पुकार द्या. सोनाली अरुण गामणे,
त्यांचं नाव घेतलं का ताई? तुमचं काय नाव आहे?
इकडे आव्हाड,
जाऊ दे.
प्रियंका राहुल,
यांच्याकडे
प्रियंका राहुल का?
ज्यांचं नाव आलं त्यांनी पटापट पुढे या.
मीना बिजवान.
इकडे तोंड.
मागे करंजे करंजे.
चला या.
आशा मोहन दाणे. मान सोनवणे.
चला
सायली निले.
पटापट.
प्रतिका ज्ञानेश्वर सासवडे.
चला पुढचं घ्या, घ्या पुढचं, घ्या पुढचं,
पुढचं बघा बोला. मागे सर. पोपट नेरकर.
घ्या नाव पटापट.
नेरकर आहेत ना? चला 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 मागे जा.
चला चला घ्या पुढचं नाव.
माझं नाव लास्टला आलं ना.
प्रतिभा जाधव. सुनीता एंडाई.
ते आता गाणं लावताय त्यावेळेस घ्या.
नाचायचं राहतो, नाचायचं राहतो.
यावेळी मीनानाथ गाडे, दीपक बडगुजर, साहेबराव काळे, ओमकार जाधव, बाबासाहेब निकम, सागर परुदबादी उपस्थित होते. चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.